हॅलो हॅलो, कशा आहेत सगळे? स्वागत आहे म्हणा तुमचा आमच्या बुबड्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. ये या या या, बोलो सगळे, बोलो पिलो, या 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 ओ या या, सगळेजण या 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 आमच्या घरी सगळेजण. बोलो की, हा बोलो बोलो मग बोलो बोलो, या या मग, या या करा, या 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 या, बोलो, या या हो या. वाघ माझा कसलं भारी करते ते. ये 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 या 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 या. तर आता ना मी बनवलेला आहे सकाळचा नाश्ता. नाश्त्यामध्ये पोहे बनवलेत. आमच्या पिलुड्याची आंघोळ पण झाली आणि झोप पण झाली आणि माझी पण आंघोळ झालेली आहे. आणि आता घेतलेत आम्ही पोहे करायला. करून झालेत म्हणजे अर्धे मी केलेत, अर्धे मिस्टरांनी केलेत, कारण ही नकटं नाक उठलं होतं मध्येच, मग मला अर्ध्यात थांबावं लागलं, मग त्यांना दिलं करायला. चला खाऊयात पोहे. आमच्या mahila दिलेत प्लेटमध्ये पोहे. खा तू, खा तू, खा तू, खा रे बाळा, तू खा. कसे खाते उचलू उचलू हातातून. अर्ध तर खालीच पडतंय. अरे प्लेटातलं खायचं असतं. इथं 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 आहे, इथं आहे, ह्याच्यातलं खा, प्लेटातलं खा, खालचं नको बाबा खाऊ, शिघाण असतंय. इथं केलेले आहे पोहे.
ह्याच्यातलं खायच्यातलं प्लेटातलं.
आय सांडायचं नाही, सांडले ना रट्टेच येते बघ मी तुला आता. नीट उचलून खायचं. पप्पा बघा ओ मम्मा काय म्हणाली मला. <laughs> सगळं खालीच तर पडतंय,
तोंडात काय जाते का नाही?
एखादा जातंय चुकून हुकून. पप्पा तुम्ही पण खा माझ्यासोबत, पप्पा तुम्ही पण खा माझ्यासोबत.
गो गाबल्या.
पप्पाच्या मायाची मला नाही म्हणत कधी, हा ना पिल्लू? तुझी तू बघून घे मम्मा, आम्हाला नको सांगू. तर आता ना संध्याकाळचे 10 वाजलेत आणि माझा झालेला आहे स्वयंपाक. मी आज दिवसभराचा कोणताच व्हिडिओ शूट केला नाही, कारण माझी कंबर खूपच दुखत होती, म्हणजे आता पण चालू आहे दुखायला. इच्छा नव्हती माझी स्वयंपाक करण्याची, तरी सुद्धा मी आज एवढा सगळा स्वयंपाक बनवला आहे. म्हणजे काय काय बनवलंय, 3च गोष्टी बनवल्यात, पण त्या काय बनवल्यात ते मी तुम्हाला दाखवते. इथं केलेली आहे चपाती, इथं तव्यावरती एक आहे, आणि इकडे केलेला आहे मटार आणि बटाटा, मटार बटाटा खूप दिवसातून पहिल्यांदाच. आणि आणखी केलेला आहे भात. बापरे, पाय सुद्धा दुखायला लागले माझे केवढे. इथं केलेला आहे जिरा राईस, ह्याच्यात पण उगं थोडेसे मटार आहे, काल मी आणले होते ना बाहेरून, तेच टाकलेले आहेत. आणि थोडे खाऊन टाकले, जेवढे होते तेवढे, बाकी सगळे भाजीत आणि भातात टाकले सगळेच. तर चला करतो आता जेवण, भूक लागलेली, पिल्लू आमचं झोपले.